दिव्यांगांसाठी कृत्रिम अवयव मोजमाप व नाव नोंदणी शिबिर संपन्न. एकशे त्र्याण्णव दिव्यांगांना मिळणार कृत्रिम अवयव. दुर्धर आजार किंवा अपघातामुळे आलेल्या अपंगत्वामुळे दिव्यांगांना अनंत अडचणींचा सामना करताना मानसिक आणि सामाजिक आव्हानांना सामोरे जावे लागते. त्यामुळे ते आयुष्यभर सामान्य जीवन जगण्यासाठी संघर्ष करत असतात. अशा दिव्यांग व्यक्तींना समाजात सन्मानाची वागणूक मिळावी, त्यांना स्वावलंबी जीवन जगण्यास मदत व्हावी या उद्देशातून दिव्यांगांची सेवा हीच ईश्वर सेवा समजून त्यांच्या वेदना कमी करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट, कोपरगाव येथे fellowship of physically handicap Mumbai व आमदार आशुतोषदादा काळे यांच्या सहकार्यातून कोपरगाव मतदारसंघातील दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम अवयव मोजमाप व आवश्यक साहित्य नाव नोंदणी शिबिर आयोजित करण्यात आली होती. या शिबिराचे उद्घाटन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी फेलोशिप ऑफ फिजिकली हँडिकॅप मुंबईचे सदस्य, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, माजी नगरसेवक, मनसे दिव्यांग सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व दिव्यांग बांधव उपस्थित होते.
ठिकाणी आपण अवयव जे काही कृत्रिम लावायचे असतात याचं मोजमाप या ठिकाणी घेण्यासाठी सर्वांना आमंत्रित केलं आणि तसेच जे काही साहित्य दिव्यांग बंधू आणि भगिनींना लागतं ज्याच्यामुळे त्यांचं जीवन जरा थोडं सुखकर होण्यासाठी थोडी मदत होते, अशा प्रकारचं वाटप करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी या निमित्ताने एवढंच म्हणेल, आपले जे काही दिव्यांग गरजू, गरीब आणि दिव्यांग अशा सर्वांना मदतीची गरज आहे आणि म्हणून आपण सर्वांना तीच विनंती राहील की आपण यांच्या जीवनामध्ये ठीक आहे, आता त्यांना काही देवाने किंवा काही अपघातामुळं काही त्यांचा अवयव किंवा हातपाय जे असतील त्याच्यामध्ये त्यांना त्याला हे करावं लागलं असतं, पण आपण सर्वांनी त्यांना मदत करावी, त्यांना जे काही आधार देण्याची गरज आहे ते करावं. आपलं हे काम एक ईश्वर सेवाच म्हणून आपण समजून त्या ठिकाणी आधार देण्याचं काम केलं पाहिजे असं मी मानतो. आणि या आजच्या या शिबिरामध्ये मोजमाप होणार आहे आणि साधारण एक महिना दीड महिना हे सर्व अवयव ज्यांचं मोजमाप हाताचं पायाचं घेतलेलं आहे हे देण्यासाठी त्या ठिकाणी कालावधी लागणार आहे आणि म्हणून आपण आज मोजमाप झालं तिथे थोडा कालावधी लागेल याची त्या ठिकाणी एक माहिती म्हणून या ठिकाणी सांगतो. आणि जे काही आपल्या इतर अडचणी आहे, आता दिव्यांग बंधू भगिनी आहे यांना कुठलं ना कुठलं आता काहीतरी केलं पाहिजे ज्याच्याने आपला प्रपंच असेल किंवा आपलं जीवनमान, आपलं जे काही काम चालू आहे याला आधार देण्याची गरज आहे. तर नुसतं अवयव दिले, पण जर आपल्या कुठल्या बाकीच्या अडचणी असतील, आता मला काही अर्ज मिळाले त्याच्यामध्ये तिथं काही शासनाची मदत लागणारी, नगरपालिका असेल, पोलीस स्टेशन असेल, जी कुठली अजून अडचण असेल शासकीय कार्यालयाची किंवा त्यांच्याकडनं मदतीची अपेक्षा असेल तर निश्चितपणे आपण मला ते सांगावं. आपल्या ज्या काही अडचणी असतील ते सोडवण्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेल. आपल्याला कायम माझा म्हणजे आ आधार देण्याचा किंवा सहकार्य करण्याचा प्रयत्न आहे आणि आपले देखील आशीर्वाद अशाच पद्धतीने जसे कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी त्यांच्या काळामध्ये सर्व आपल्या दिव्यांग बंधू भगिनींना मदत करण्याचा प्रयत्न केला, त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला, तसाच माझा प्रयत्न आहे. म्हणून आपण तशाच पद्धतीने आशीर्वाद माझ्यावर, आमच्या सर्वांवर ठेवावा अशा प्रकारची विनंती करतो. एवढं बोलतो. आपण सर्वजण या ठिकाणी आले, खास करून आपले फेलोशिप ऑफ फिजिकली हँडिकॅपचे सर्व टीम आलेली, कोळगावकर साहेब असतील, लांबा मॅडम यांचे मनापासून कोपरगाव मतदारसंघाच्या वतीने, आपल्या पूर्ण परिसराच्या वतीने त्यांचं स्वागत करतो, त्यांचे मनापासून आभार मानतो. आपण या कार्यामध्ये आपलं महत्त्वाची भूमिका या ठिकाणी बजावत आहे आणि आपल्यामुळं या ठिकाणी अनेक दिव्यांग बांधवांना त्या ठिकाणी हे सर्व साहित्य मिळणार आहे आणि त्यांना ते कृत्रिम अवयव मिळणार आहे. आता दोन तीन लोकांना जे काही भेटलो आपण, आता ही सायकल सर मॅडम ही हाताने चालवण्याची सायकल आहे.
हो, हाताने.
त्यांचं म्हणणं आहे की आमच्या हातामध्ये पण ताकद नाही आणि पायाला पण अडचण आहे, तर आपण ते इलेक्ट्रिकली ऑपरेटेड जर सायकल
बरोबर आहे, बरोबर आहे. करू शकतो आपण, करूया पुढच्या वेळी आपण प्रयत्न करूया त्यासाठी.
हां तर ते आपल्याला करावं लागणार आहे, ज्याच्यावरती बॅटरी रिचार्ज करून त्यांना काही थोडीफार रेंज जवळच्या जवळ असं जाता येईल, पाच दहा किलोमीटर, अशी ती सायकल त्यांना देणं गरजेचं आहे.
करूया, जरूर करूया. हो, जरूर प्रयत्न करू आपण पुढच्या वेळी.
हां, आता इलेक्ट्रिकल म्हणजे स्कूटर वगैरे आहे ज्याच्यामध्ये कन्वर्ट करून त्यांना ते करता येतं, पण जी काही सायकल आहे इलेक्ट्रिकली ऑपरेटर आपल्याला करता आले, मोटराईज्ड आहे, तर ते आपल्याला करणं गरजेचं आहे, कारण काही लोकांची खरोखर अडचण आहे.
मोटराईज, मोटराईज, राईट, बरोबर. पाहिलं आम्ही आता
आता ते हो, त्यांच्या पायाला पण अडचण आहे, हाताला पण अडचण आहे, त्यांना फक्त बटन बिटन किंवा असं तेवढंच ऑपरेट करता येईल. म्हणून त्याच्या बाबतीमध्ये आपल्याला विचार करावा लागणार आहे. आता ती त्या पद्धतीने मागणी आली आणि मग आपण आपण तसं करूया असं मला वाटतं. आपणही त्याच्यामध्ये काही अजून असेल आपलं मार्गदर्शन करावं एवढी विनंती करतो. आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो, आपले सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आज जो का कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे आशुतोष काळे सरांच्या च्या मदतीने, त्याच्यामुळे गरजूवंत माणसांना त्यांच्या गरजेच्या वस्तू मिळतील, त्यामुळे ते ज्यांचे आनंद मिळेल त्याचा गगन गगनात मावण्यासारखा नाही आहे. त्यामुळे आम्ही खूप खूप आभारी आहोत. आम्हाला बोलून आम्हाला एवढी संधी दिलीत त्यांच्यासाठी काही करण्याची आमच्या संस्थेला. Thank you so much.
ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांजी हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध, फिशर, भगंदर आजारासाठी इंजेक्शन, ऑपरेशन, क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार चार दिवस सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी शून्य शून्य एक्क्याऐंशी, डॉक्टर शिवपाल खंडीजोड एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस, संचालक दत्ता शिंदे नव्याण्णव साठ एकोणपन्नास सदोतीस त्र्याहत्तर, दूरध्वनी क्रमांक शून्य चोवीस पंचवीस. एकोणतीस.